नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून भारताचे पहिले ऑलिम्पिक पदक विजेते स्वर्गीय खाशाबा जाधव यांची कहाणी आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. खाशाबा दादासाहेब जाधव. कराडमधील कृष्णा नदीच्या काठावरील गोळेश्वर हे छोटेसे गाव. या गावातील पुतळाबाई व दादासाहेब यांचा खाशाबा हा छोट्या चणीचा मुलगा. अण्णा या टोपण नावाने ओळखला जाणारा हा मुलगा पुढे ऑलिम्पिक वीर झाला. खाशाबाचे आजोबा उत्तम कुस्तीपटू होते, तर वडिलांनीही तरुणपणात आखाड्यातील कुस्त्या गाजवल्या होत्या. वडिलांच्या तालमीत खाशाबांच्या कुस्तीचा श्रीगणेशा झाला आणि त्यांचे नाते मातीशी जुळले. प्रतिस्पर्धी मल्लास चीत कसे करायचे, मान कशी पकडायची, पट कसा काढायचा याचे धडे खाशाबांनी वडिलांकडून आत्मसात केले. त्या काळी गावागावात उरूस भरायचे. या उरसात जत्रेत आखाडे भरत. खाशाबांनी वयाच्या 8व्या वर्षी पहिल्यांदा जत्रेतील कुस्ती जिंकली होती. शालेय शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी टिळक हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला. गोळेश्वर गावापासून हायस्कूल 5 किलोमीटर दूर होते. सकाळी शाळेत लवकर पोचण्यासाठी खाशाबा रोज चालत न जाता पळत पळत जायचे व अंधार पडण्यापूर्वी घरी परतता यावे म्हणून पळत यायचे. पळत जाण्यायेण्याच्या सवयीमुळे त्यांचा कुस्तीतला दम चांगलाच तयार होत गेला. अनवाणी पायाने धावल्यामुळे पाय काटक बनले. पावसाळ्यात झाडाझुडपातून गुडघ्यापर्यंत चिखल तुडवत पावसाची तमा न बाळगता खाशाबांनी शिक्षण व व्यायामाची साधना केली. जगातील सर्वोत्तम समजल्या जाणाऱ्या ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेचा 15वा महोत्सव फिनलँडची राजधानी हेलसिंकी येथे 1952 साली पार पडला. तेथे खाशाबांनी भारताला कुस्ती या खेळ प्रकारात कांस्य पदक मिळवून दिले. ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत भारताला मिळालेले हे पहिले पदक होय.
MS कुस्ती स्टेडियमला खाशाबा दादासाहेब जाधव यांच्या स्मरणार्थ KD Jadhav stadium असे नाव देण्याच्या फलकाचे अनावरण करताना MS Gill दिसत आहेत. ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव यांच्याविषयी थोडक्यात माहिती. यांचे टोपण नाव KD pocket dynamo. राष्ट्रीय भारतीयत्व. निवासस्थान रेठरे, कराड तालुका, सातारा जिल्हा, महाराष्ट्र. यांचा जन्मदिनांक जानेवारी 15, इसवी सन 1925. जन्मस्थान गोळेश्वर, सातारा. मृत्यूदिनांक ऑगस्ट 14, इसवी सन 1984. मृत्यूस्थान कराड, सातारा. उंची 5 फूट 6 इंच. खेळ देश भारत, खेळ कुस्ती. कामगिरी व किताब. ऑलिम्पिक स्तर इसवी सन 1952 हेलसिंकी उन्हाळी ऑलिम्पिक स्पर्धा 52 किलो फ्रीस्टाईल कुस्तीमध्ये कांस्य पदक मिळाले. पदके. ऑलिम्पिक पदक माहिती. कुस्ती कांस्य पदक 1952 हेलसिंकी येथे कुस्ती यामध्ये वैयक्तिक ऑलिम्पिक पदक त्यांनी मिळवले. खाशाबा दादासाहेब जाधव कुस्तीमधील पहिले कांस्यपदक मिळवणारे भारतीय. खाशाबा हे एकमेव भारतीय ऑलिम्पिक पदक विजेते आहेत ज्यांना पद्म पुरस्कार मिळाला नाही. खाशाबा पायाने अत्यंत चपळ होते, ज्यामुळे ते त्यांच्या काळातील इतर पैलवानापेक्षा वेगळे होते. इंग्लिश प्रशिक्षक रिस गार्डनर यांनी त्यांच्यामध्ये हे वैशिष्ट्य पाहिले आणि 1948च्या ऑलिम्पिक खेळापूर्वी त्यांना प्रशिक्षण दिले. खाशाबा जाधवांनी इसवी सन 1948 सालातील लंडन उन्हाळी ऑलिम्पिक स्पर्धामध्ये फ्लायवेट वजन गटातील कुस्तीत सहावा क्रमांक मिळवला. इसवी सन 1952 सालातील हेलसिंकी उन्हाळी ऑलिम्पिक स्पर्धामध्ये 52 किलोग्रॅम वजन गटात फ्रीस्टाईल प्रकारांतर्गत कांस्यपदक जिंकले. 2000मध्ये भारत सरकारने खाशाबा जाधव यांना कुस्तीमधील त्यांच्या योगदानाबद्दल मरणोत्तर अर्जुन पुरस्काराने सन्मानित केले. 2010च्या दिल्ली कॉमनवेल्थ गेम्ससाठी नव्याने बांधलेल्या कुस्ती स्थळाला त्यांच्या कामगिरीचा सन्मान म्हणून त्यांचे नाव देण्यात आले. 15 जानेवारी 2023 रोजी गुगलने खाशाबा जाधव यांना त्यांच्या 97व्या जयंतीनिमित्त गुगल डूडलद्वारे सन्मानित केले.
खाशाबा जाधव यांचे बालपण. खाशाबा हा ख्यातनाम पैलवान दादासाहेब जाधव यांचा हा सर्वात लहान म्हणजेच 5 क्रमांकाचा मुलगा होता. याने 8 वर्षाचा असताना त्या भागात प्रसिद्ध असणाऱ्या चॅम्पियनला 2 मिनिटात लोळवले होते. त्याने सन 1940 ते 1947 दरम्यान कराड येथील टिळक हायस्कूलमध्ये आपले शिक्षण पूर्ण करून उर्वरित जीवन कुस्तीकडेच वळवले आणि त्या खेळातच मन रमवले. लहानपणीपासूनच त्यांना कुस्तीचे वेड होते. कुस्ती. त्यांचे वडील कुस्ती खेळाचे वस्ताद होते. ते त्याला त्याचे वयाचे 5व्या वर्षापासून मार्गदर्शन करीत होते. महाविद्यालयात त्याला बाबुराव बाळवडे आणि बेलपुरी गुरुजी मार्गदर्शन करीत होते. शिक्षणात चांगली ग्रेड मिळवण्यासाठी त्याची कुस्ती त्याला कधीही आडवी आली नाही. खाशाबाने भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात भाग घेतला होता. त्याने ऑलिम्पिक वेळी स्वातंत्र्याचा तिरंगा झेंडा फडकवण्याचाही निश्चय केला होता. सन 1948मध्ये जेव्हा लंडन ऑलिम्पिकसाठी फ्लायवेट गटासाठी खाशाबाची निवड झाली तेव्हा ते 6व्या क्रमांकावर होते. या क्रमांकापर्यंत पोहोचणारे भारत देशातील ते एकमेव खेळाडू होते. त्यावेळी गादीवरील कुस्ती प्रकार आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती नियमावलीशी हा त्याचा 6वा क्रमांक पुढे घेऊन जाणारा ठरला नाही. पुढील सन 1952 सालच्या हेलसिंकी येथे होणाऱ्या ऑलिम्पिकसाठी जरी ते बॉटमवेट गटात 57 किलो गेले तरी त्यांनी जोरदार तयारी केली. ऑलिम्पिक कार्यकारी मंडळातील सुंदोपसुंदीमुळे पुढील 1952च्या ऑलिम्पिकसाठी तुमची निवड होऊ शकत नाही असे त्याला सांगण्यात आले. त्यांचे म्हणण्यानुसार मद्रास येथे राष्ट्रीय निवड प्रक्रियेत त्यांना मुद्दाम 1 मार्क कमी दिला आणि त्यामुळे ऑलिम्पिकसाठी निवड झाली नाही. यावेळी ते शांत बसले नाहीत, तर याचा खुलासा घेण्यासाठी त्यांनी पतियाळाचे महाराजे यांच्याकडे न्याय मिळवण्यासाठी विनंती केली. पतियाळाच्या महाराजांना खेळाची आवड होती. त्यांनी खाशाबाचा मुद्दा उचलून धरला आणि त्याच्या विरोधी कुस्तीगीराशी त्यांनी पुन्हा त्याची ट्रायल घेतली. या कुस्तीत खाशाबाने त्याच्या कुस्तीगीराला चितपट केले आणि त्याची ऑलिम्पिकसाठी निवड झाली. हेलसिंकीला जायचे म्हणजे पैसा हवा.
कुटुंबाची पळापळ सुरू झाली. गावात लोकवर्गणी जमा झाली. खाशाबा कोल्हापूरचे राजाराम महाविद्यालयात शिकत होता. त्या महाविद्यालयाचे प्राचार्य बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर यांनी आपला विद्यार्थी ऑलिम्पिकला जातोय या आनंदाने स्वतःचे घर कोल्हापूर येथील मराठा बँकेकडे गहाण ठेवून त्याला रुपये 7,000 दिले. त्यावेळचे मुंबई राज्याचे गव्हर्नर मोरारजी देसाई यांच्याकडे निधीसाठी गळ घातली, पण त्यांनी फक्त रुपये 4,000 दिले. गादीवरील कुस्तीत पाय घसरतात. खेळताना दोन चुका झाल्या, त्यामुळे गोल्ड मेडल हुकले. ते जपानच्या इशी शोबची याने जिंकले. त्या गटात विविध देशांचे 24 स्पर्धक होते. त्यांनी सेमी फायनलपर्यंत मेक्सिको, जर्मनी, कॅनडा यांच्याबरोबरच्या कुस्त्या जिंकल्या. शेवटी खाशाबांना ब्रॉन्झ पदकावर समाधान मानावे लागले. पण तेच वैयक्तिक पातळीवर स्वतंत्र भारत देशाला मिळालेले पहिले ऑलिम्पिक पदक ठरले. कराड तालुक्यातील गोळेश्वर हे लहानसे गाव. कराड रेल्वे स्थानकावर आगमन होणाऱ्या खाशाबाचे स्वागतासाठी त्या परिसरातील सजवलेल्या 151 बैलगाड्या, हजारो लोक, ढोल ताशे, लेझीम, पताका, फटाके घेऊन हजर होते. गाव ते महादेव मंदिर परिसर पूर्ण व्यापला होता. हे अंतर पायी चालावयाचे झाले तरी 15 मिनिटांचे आहे, पण हेच अंतर पार करण्यासाठी विनातक्रार 7 तास लागले. हा प्रकार मी पूर्वीही आणि त्यानंतरही कधी पाहिला नाही, असे खाशाबाचे बंधू संपतराव जाधव म्हणाले. एका कोपऱ्यात कुठेतरी लपलेले हे गोळेश्वर गाव भारताचे नकाशावर ठळकपणे दिसू लागले. भारत देशाला ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवून देणाऱ्या या गोळेश्वर गावाची जगभर प्रसिद्धी झाली. भारताचे हॉकी टीमनेही गोल्ड मेडल पटकावले होते, पण खाशाबाचे विशेष कौतुक झाले. कोल्हापूरमधील सर्व तालीम आखाड्यांनी तसेच महाविद्यालयांनी भरभरून कौतुक केले. खाशाबाने कोल्हापूरमध्ये स्वतः कुस्ती फडाचे आयोजन केले. त्यात स्वतःही भाग घेतला आणि अनेक कुस्त्या जिंकल्या. त्यात जी कमाई झाली ती त्याचेवर स्वतःचे घर गहाण ठेवून मदत करणारे आणि वरदहस्त ठेवणारे महाविद्यालयाचे प्राचार्य यांना न विसरता त्या मिळकतीतून त्यांचे घर त्यांना परत मिळवण्यासाठी पैसे दिले.
सन 1955मध्ये खाशाबा जाधव हे महाराष्ट्र पोलीस दलात ते सब इन्स्पेक्टर या हुद्द्यावर भरती झाले. तेथे आंतरविभागीय कुस्ती स्पर्धेत त्यांनी अनेक कुस्त्या जिंकल्या. त्याचवेळी ते राष्ट्रीय स्तरावर स्पोर्ट्स मार्गदर्शक म्हणून काम करू लागले. हे करत असताना त्यांनी पोलीस खात्यात 27 वर्षे नोकरी केली आणि असिस्टंट पोलीस कमिशनर या हुद्द्यावरून निवृत्त झाले. पेन्शनसाठी त्यांना खूप झगडावे लागले. बरीच वर्षे स्पोर्ट्स फेडरेशनने देखील त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे त्यांचे उरलेले जीवन गरिबीत गेले. खाशाबा जाधव सन 1984मध्ये एका रोड अपघातात दुर्दैवी अंत झाला. खाशाबा जाधव यांना मिळालेले पुरस्कार आणि सन्मान. 1982मध्ये दिल्ली येथे झालेल्या आशियाई क्रीडा स्पर्धेत टॉर्च रनचा भाग बनवून त्यांचा गौरव करण्यात आला. महाराष्ट्र सरकारने 1992-93मध्ये मरणोत्तर छत्रपती पुरस्कार दिला. 2000मध्ये त्यांना मरणोत्तर अर्जुन पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आले. 2010च्या दिल्ली कॉमनवेल्थ गेम्ससाठी नव्याने बांधलेल्या कुस्ती स्थळाला त्यांच्या कामगिरीचा सन्मान म्हणून त्यांचे नाव देण्यात आले. 15 जानेवारी 2023 रोजी गुगलने खाशाबा जाधव यांना त्यांच्या 97व्या जयंतीनिमित्त गुगल डूडलद्वारे सन्मानित केले. खाशाबा दादासाहेब जाधव भारताचे पहिले ऑलिम्पिक पदक विजेते यांची माझ्या व्हिडिओद्वारे माहिती आपणाला आवडली असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.